नेवासा तालुक्यातील शिरेगाव आणि राहुरी तालुक्यातील मांजरी हद्दीतील मुळा नदी पात्र अवैध चोरटी वाहतूक करणारे तीन ट्रॅक्टर संतप्त झालेल्या नागरिकांनी पेटवून दिलेत. ग्रामस्थांचा रुद्रावतार पाहून वाळू वाहतूक करणाऱ्यांनी घटनास्थळावरून धूम ठोकली आहे. सध्याची दुष्काळजन्य परिस्थिती पाहता विहिरी आणि बोरवेलची पाणी पातळी खालावली होती. त्यामुळं या परिसरातून वाळू वाहतुकी विरोधात ग्रामस्थांनी ग्रामसभेचा वाळूबंदीचा ठराव केला होता. असं असतानाही वाळू वाहतूक सुरू असताना ग्रामस्थांनी वेळोवेळी वाळू तस्करांना तोंडी सूचनाही दिल्या होत्या आणि महसूल तसेच पोलीस प्रशासनाला अर्ज करूनही त्यांनी या गोष्टीकडे कानाडोळा केल्यानं वाळू तस्करांचं मनोबल वाढत चाललं होतं. विशेष म्हणजे अमरधाम मधील प्रवेश गेट तोडून या वाळू तस्करांनी आत प्रवेश केल्यामुळं लोकांच्या धार्मिक भावना दुखावल्यानं संतप्त ग्रामस्थांनी हे वाळू वाहतूक करणारे तीन ट्रॅक्टर पेटवून दिलेत.
जर त्याच्यामध्ये काही जर त्रुटी असतील तर त्या लवकरात लवकर दूर करण्यात यावे आणि त्या ठिकाणचा जो वाळू उपसा केलेला आहे तर त्या वाळू उपसा करणाऱ्यांवरती ताबडतोब गुन्हे दाखल करण्यात यावे. तसेच नदी पात्रातून Poclain, J C B, tractor, boat इत्यादी मशीनच्या सहाय्याने मोठ्या प्रमाणामध्ये वाळू उपसा केलेला आहे. तर मान्य तहसीलदार साहेबांनी त्या वाळू उपसा केलेल्या खड्ड्यांचे मोजमाप करून त्यांच्यावरती देखील कारवाई करायला पाहिजे आणि त्या खड्ड्यांची किंवा त्या मालमत्तेची जबाबदारी असणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यावरती गुन्हा दाखल करून त्या वाळू उपशाच्या बाबतीतले जे काही किंमत असेल ती त्याच्या पगारातून वसूल करण्यात यावी. या प्रमुख तीन मागण्या आमच्या आहेत. सदर मागण्या जर मान्य तहसीलदार साहेबांनी मान्य नाही केल्या किंवा त्याच्यावरती समाधानकारक जर कारवाई लवकरात लवकर जर नाही केली तर क्रांतिसेना पक्ष तसेच राहुरीतील विविध सामाजिक संघटना यांच्या वतीने राहुरी येथे लवकरात लवकर रास्ता रोको करण्यात येईल.
या मांजरी, शिरेगाव, पानेगाव आणि ह्या परिसरातली जी गावं आहे तर हे बऱ्याच दिवसापासून का ग्रामपंचायतचे जे वेळोवेळी ठराव होतात का त्यामध्ये वाळू न देण्याचा प- प्रत्येक वेळेस ठराव असतो आणि हे हे सगळं होत असताना जर इथं चोरून कोणी वाळू भरत असले तर प्रशासनाला वेळोवेळी त्याची कल्पना पण दिली जाते आणि ते होऊन पण जर त्याच्यावर कारवाई होत नसेल तर त्याचा परिणाम आपल्या समोर आहे. आणि शासनाने यापुढे बी असं जर वाळू शेतकऱ्यांचं जे हे इथल्या शेतकऱ्यांचं जीवन आहे, कारण या वाळूमध्ये जर पाणी मुरलं तरच परिसरातल्या विहिरींना पाणी वाढतं आणि जर त्यांच्या तोंडाचा घास जर जाणार असला तर ते काय गप्प बसणार नाही. त्याच्यामुळं प्रशासनाने या गोष्टीचा वेळेत दखल घेतली पाहिजे, नाहीतर याचे परिणाम हे असे या प्रकारे होत राहतात.
दोन्ही फोनवरून आम्हाला कळवल्यानंतर नगर हनुमा नगर मनमाड हायवे रोड लगत कृषी विद्यापीठाच्या जवळ म्हणजे साधारणतः त्या सरकारी विद्यापीठाची डेअरी, त्या डेअरीच्या साधारणतः दोनशे मीटरच्या आमरई लागते रोड टच, त्याच्या उजव्या नगरला जाताच्या उजव्या बाजूला आमरईच्या भा पट्ट्यामध्ये मरून पडलेला बिबट्या दिसला. त्याच्यानंतर आम्ही तिथली जागेवरची परिस्थिती पाहून तिथं जागेवर त्याचा पंचनामा करून नंतर ते उचलून नर्सरीमध्ये पी एमसाठी धिमते डॉक्टर यांना पाचारण करण्यात आलेले आहे.
विभागाचे अ, श्रीयुत लांबे साहेबांचा फोन आला होता. त्याच्या त्या दूरध्वनीहून अ, या ठिकाणी अ, अपघातग्रस्त अशा शव म, शवविच्छेदन करण्यासाठी बिबट्याचं या ठिकाणी आपण अ, इथं मी आलेलो आहे. सर्वसाधारण अ, अंगावरच्या जखमा अ, चं प्राथमिक निरीक्षण केलं असता अ, एखाद्या मोठ्या अ, वाहनामुळं अ, धडक बसल्यामुळं साधारण अ, तशा प्रकारच्या जखमा अंगावर दिसत आहे. आणि याचं संपूर्ण निदान ज्यावेळेस आपण हा शवपरिच्छेदन शवविच्छेदन ज्यावेळेस करू त्यावेळेला अ, त्या गोष्टी अ, पूर्णपणे लक्षात येतील. चावल्याच्या खुणा किंवा नखाने ओरबडल्याच्या खुणा दिसत नाहीत, हे सर्व ॲक्सिडेंटच्या खुणा दिसतात. जर समजा काही अ, भांडण झालं असेल त्या याच्यामध्ये एकमेकांच्या मागे पळता पळता समजा जर अशा काही अशा प्रकारच्या सुद्धा घटना घडलेल्या असू शकतात, शक्यता नाकारता येत नाही. परंतु डिटेल ज्यावेळेस आपण पोस्टमार्टम करू त्यावेळेस काही गोष्टी लक्षात येतील.
L S S news.